आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे वटपौर्णिमा, उद्या वार आहे मंगळवार. सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बघा, उद्या वटपौर्णिमे दिवशी आपल्याला देवघरामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू जर तुम्ही वटपौर्णिमे दिवशी म्हणजेच उद्या मंगळवारी तुमच्या देवघरामध्ये ठेवली तर तुम्हाला याचे खूप सारे फायदे होणार आहेत. तुमची जे काही रखडलेली कामं आहेत, वर्षानुवर्ष एखादं काम रखडलेलं असतं ते मार्गी लागत नाही किंवा खूप दिवस तुम्ही प्रयत्न करताय पण कोण त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा कोणतंही काम हाती घेतलेलं आहे त्यामध्ये अपयश येत आहे, घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही किंवा हवं तसं होत नाही, लग्न मुलांची ठरत नाही आहे किंवा संतती प्राप्ती होत नाही आहे, घरामध्ये काहीतरी कौटुंबिक समस्या आहेत, मुलांबाबतच्या काहीतरी समस्या आहेत, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत आहेत, मुलांना नोकरी लागत नाही आहे किंवा पतीची प्रगती होत नाही, हवा तसा पैसा घरामध्ये येत नाही, तर तुम्ही अवश्य वटपौर्णिमे दिवशी हा उपाय करायचा आहे. नक्कीच यामुळे बघा आपल्या पतीची प्रगती होते, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. ज्या काही अडचणी आपल्या कामामध्ये सतत येत आहेत त्या दूर होतात. रखडलेली समजा कामं आहेत तर ती देखील मार्गी लागतात. पैसे अडकलेले असतील कुठे तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि बघा, काहीतरी अडचणच असावी आणि मगच तुम्ही उपाय करावा असं नाही. प्रत्येक तिथीचं काही ना काहीतरी विशेष महत्त्व असतं आणि वटपौर्णिमा हा सण स्त्रियांसाठी अत्यंत खास असा सण असतो. या दिवशी स्त्रिया पतीच्या प्रगतीसाठी, आयुष्यासाठी प्रार्थना करत असतात, अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करत असतात, वडाचे पूजन करत असतात. त्यामुळे बघा, अवश्य तुम्ही हा उपाय उद्या करा, कारण विशेष तिथी दिवशी आपण जर विशेष काही खास उपाय केले तर त्याचा नक्कीच भविष्यकाळामध्ये आपल्याला खूप चांगला फायदा हा होतो. त्यामुळे हा उपाय नक्की तुम्ही करा. आता हा उपाय कोणी करायचा आहे तर हा उपाय घरातील महिलांनी करायचा आहे. महिलांना काही कारणांमुळे शक्य नाही तर तुम्ही घरातल्या इतर सदस्यांना सांगू शकता, पण शक्य आहे तर महिलांनीच हा उपाय करायचा आहे. देवघरामध्ये फक्त आपल्याला ही वस्तू ठेवायची आहे. उद्या वटपौर्णिमेचा दिवस आहे, खास दिवस आहे, त्यामुळे न विसरता हा उपाय करा. तर कोणती वस्तू आहे ते आपण बघणार आहोत. त्यापूर्वी वटपौर्णिमा आहे उद्या. उद्या सगळ्यांनी लवकर उठायचं आहे, केसावरून पाणी घ्यायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल आणि हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. यामुळे शरीराचं शुद्धीकरण होतं, आपला गुरुग्रह जो आहे तो प्रबळ होतो.
त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. नित्य देवपूजा करायची आहे. देवघरामधला दिवा लावायचा आहे. तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, त्या करायच्या आहेत आपल्याला. उपाय करण्याआधी देवघरामधला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप लावायचा आहे, वातावरण प्रसन्न करायचं आहे. वातावरण प्रसन्न असेल तर तो उपाय देखील प्रभावी ठरत असतो आणि प्रसन्न मनाने केलेला उपाय हा नक्कीच शुभफळ देणारा असतो. तर असा दिवा तुम्हाला आधी लावून घ्यायचा आहे. आता देवाकडे तोंड करून बसायचं आहे. महिलांनी हा उपाय करत असताना साडी नेसावी किंवा मग तुम्ही छान सुंदर असा ड्रेस घालू शकता. उद्या तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे घालावे किंवा साडी नेसावी किंवा हिरव्या रंगाची, लाल रंगाची, गुलाबी रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता. फाटके कसे तरी मळलेले कपडे घातलेले आहेत आणि तसंच आपण उपाय करायला बसलेलो आहोत असं करायचं नाही. हातामध्ये महिलांनी बांगड्या घालायच्या आहेत, कपाळाला टिकली, कुंकू, गंध काहीतरी लावायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित तिथे उपाय करण्यासाठी बसायचं आहे. आता बघा, वटपौर्णिमेचा शुभ दिवस आहे, त्यामुळे उद्या आपल्या देवघरासमोर वडाच्या झाडाची रांगोळी अवश्य काढा. त्यामध्ये थोडेसे कलर भरा, कलर नसतील काही हरकत नाही, फक्त पांढऱ्या रांगोळीने तुम्ही वडाचं झाड अगदी छोटंसं काढलं तरीही चालेल. साचा असेल तर साच्याने काढा, हरकत नाही. किंवा मग तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र जे असतं तर ते विकत आणा, विकत मिळत असेल तर, किंवा स्वतः तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र काढा आणि ते देवघरामध्ये तुम्हाला लावायचं आहे किंवा ती रांगोळी जी आहे ती काढायची आहे. त्यावर हळद कुंकू व्हायचे आहे. कारण बघा, आपण वडाचं वडाचे जे झाड असतं तर त्याचं पूजन करत असतो. वटपौर्णिमेचा सण जो आहे तर त्या दिवशी वडाच्या झाडाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला देवघरामध्ये, देवघरासमोर आपल्याला अशी रांगोळी किंवा चित्र जे आहे ते ठेवायचं आहे. त्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं. तर हे आपल्याला काम करायचं आहे. त्याचबरोबर काय करायचं आहे आपल्याला, तर एक ताट घ्यायचं आहे. आता ताट घ्यायचं, त्यामध्ये ब्लाऊज पीस ठेवायचा, नारळ ठेवायचा, नारळाच्या शेंडीचा भाग देवाकडे करायचा आहे. पूजेचं जे साहित्य असतं, खारी, खोबरं, पूजेचा बदाम, त्याचबरोबर सुपारी, हळकुंड, हे पाच साहित्य जे आहे तर ते घ्या किंवा जेवढे तुम्हाला मिळतील असतील घरामध्ये तेवढं साहित्य घ्या आणि आपल्याला गव्हाने अशा प्रकारे तिथे ओटी भरायची आहे. ओटी भरत असताना कुलदेवीचं नामस्मरण करा.
आणि अशा प्रकारे आपल्याला तिथे देवघरासमोर आपल्या ओटी भरायची आहे. त्यानंतर ओटीमध्ये एक आंबा ठेवायचा आहे आपल्याला. शृंगाराचं साहित्य एखादं असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. मेहंदीचा कोन ठेवा, टिकल्यांचं पाकीट ठेवा किंवा काहीही तुम्हाला जे काही शृंगाराचं साहित्य ठेवायचे ते तुम्ही ठेवू शकता. एखादा गजरा किंवा फूल जे आहे ते आवर्जून ओटीमध्ये ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, ते जे ताट आहे ओटी भरलेलं ते आपल्या छातीजवळ आणायचं आहे आणि कुलदेवीचं आपल्या नामस्मरण करायचं आहे. जी कोणती कुलदेवी असेल तुमची तिचं नामस्मरण करा आणि मनोभावे प्रार्थना करा की मी माझ्या कुलदेवीची ओटी जी आहे ती वटपौर्णिमे दिवशी भरत आहे, तर देवी आई ही ओटी स्वीकार कर आणि माझ्या पतीला दीर्घायुष्य दे, माझ्या मुलाबाळांना दीर्घायुष्य दे, सगळ्यांची प्रगती होऊ देत, पतीची प्रगती होऊ दे, मुलांची प्रगती होऊ देत, माझी स्वतःची प्रगती होऊ, त्याचबरोबर मला अखंड सौभाग्याची प्राप्ती होऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. कोणती कुलदेवी असेल तुमची तर त्या कुलदेवीचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे आणि ती ओटी तिथे ठेवायची आहे. कुलदेवीचा फोटो, मूर्ती, टाक असेल तर तुम्ही त्या मूर्तीला, फोटोला किंवा टाकाला हळद कुंकू वाहून घ्या. काहीच नाही आहे, काहीही हरकत नाही, फक्त तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा आणि तुमच्या देवघरासमोर ही ओटी जी आहे ती ठेवा. तुमच्या कुलदेवीपर्यंत ती पोहोचणारच आहे. कुलदेवी माहीत नाही आहे तुम्हाला तर फक्त ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्ण मंत्राचा जप करा आणि माझी जी कोणती कुलदेवी आहे तर माझ्या कुलदेवीची ओटी मी भरत आहे आणि माझ्या कुलदेवीनी ती ओटी स्वीकार करावी अशी तुम्ही तिथे प्रार्थना करा. जरी तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल तरी देखील ती जी ओटी आहे तुम्ही पूर्ण श्रद्धेने भरलेली ती तुमच्या कुलदेवीपर्यंत पोहोचणार आहे. बघा, वटपौर्णिमेचा दिवस आहे उद्या, अवश्य आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला अशा प्रकारे भरायची आहे. ओटीमध्ये आंबा ठेवायला विसरू नका. वटपौर्णिमेला आंब्याचं महत्त्व आहे. आणि बघा, पौर्णिमे दिवशी कुलदेवीची ओटी ज्या घरामध्ये भरली जाते त्या घरामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी उरत नाहीत. कितीही तुमची मोठी अडचण असू द्यात, कितीही अडलेली कामं असू द्यात, ती पूर्णत्वाला जातातच. त्यामुळे बघा, कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी अवश्य सर्वांनी उद्या वटपौर्णिमे दिवशी अशी ओटी आपल्या कुलदेवीची आपल्या देवघरामध्ये भरायची, घरच्या घरीच भरायची आहे. एखादा गोडाचा पदार्थ केलेला असेल तर तो तुम्ही देवघरासमोर ठेवा. शिरा असेल, खीर असेल, पुरणपोळी असेल, अवश्य तुम्ही तो नैवेद्य देवांसमोर ठेवायचा आहे आणि काही वेळाने तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. आता या ओटीचं काय करायचं, ओटी भरल्यानंतर काही वेळ तुम्ही ती ओटी तिथे ठेवा, अर्धा तास, तासभर तिथे ठेवा.
आणि त्यानंतर बघा, मी तुम्हाला दोन तीन पर्याय सांगते. पहिला पर्याय असा आहे, जर तुम्ही वडाला वड पूजायच्या आधी भरणार असाल सकाळी सकाळी अशा प्रकारची ओटी, तर तुम्ही वडाचं पूजन करण्यासाठी जेव्हा जाता तेव्हा ही ओटी तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकता आणि तिथे एखाद्या सवाष्णीची ही ओटी भरू शकता. ते शक्य नाही आहे किंवा तुम्ही नंतर भरलेली आहे, संध्याकाळी भरलेली आहे ही ओटी किंवा दुपारी भरलेली आहे, देवघरासमोर ही ओटी ठेवलेली आहे, काहीही हरकत नाही. एखाद्या सवाष्णीला तुम्ही घरी बोलवा थोड्या वेळाने आणि तिची ओटी जी आहे ती भरा. ते जे ओटीचं साहित्य आहे एखाद्या सवाष्णीला तुम्ही द्या. किंवा तिसरा पर्याय म्हणजे ती ओटी काय करायची आहे, एक तासभराने घ्यायची आहे किंवा तुम्ही दिवसभर देखील ती ठेवू शकता आणि संध्याकाळच्या वेळेला ती ओटी जी आहे ती घ्यायची आहे आणि जवळ असलेल्या गावामध्ये असलेल्या कोणत्याही लक्ष्मी मंदिरामध्ये किंवा कुठल्याही देवीच्या मंदिरामध्ये नेऊन तिथे तुम्ही त्या देवीला ती ओटी जी आहे ती अर्पण करा. प्रसाद जो आहे तो तुम्ही घरच्या घरी खाऊ शकता. आता बघा, ओटीमध्ये तुम्ही साडी देखील अर्पण करू शकता. यथाशक्ती तुम्ही साडी किंवा मग खण ठेवू शकता, काहीही हरकत नाही. तर अशा प्रकारे सर्वांनी आपल्या कुलदेवीची ओटी उद्या आपल्या घरामध्येच भरायची आहे. नक्की सगळ्यांनी हा उपाय करा. महिलांनी विशेष करून अशी ही ओटी आपल्या कुलदेवीची भरायची आहे. काही कारणांमुळे महिलांना शक्य नाही तर तुम्ही घरातील मुली ज्या आहेत त्यांना सांगू शकता किंवा इतर व्यक्तींना देखील तुम्ही अशी ही ओटी जी आहे ती ठेवायला सांगू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.